Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
आज आपण अकोले तालुक्याच्या गणोरे गावामध्ये आहोत आणि गेली 5 दिवस इथे दूध उत्पादक जे शेतकरी बांधव आहेत ते खरं तर 5 दिवस आंदोलनात आहेत, बसलेले आहेत आणि आमरण उपोषण त्यांनी पुकारलेलं आहे. संदीप दराडे आहेत, शुभम भाऊ आहेत, हे दोघंही त्यांनी गेले 5 दिवस काही खाल्लेलं नाही, फक्त पाण्यावरती आहेत. दुधाचा जो प्रश्न आहे हा सध्या महाराष्ट्रात पेटलेला आहे आणि आपण बघत आहोत की दुधाचा जो हमी भाव आहे त्यासाठी प्रयत्नशील हे सगळे शेतकरी आहेत. माझ्यासोबत ज्या महिला आहेत, खरं तर दूध धंद्याचा सर्वात मोठा जो कणा आहे तो महिला आहे. घरची महिला ही दुपार, संध्याकाळ, सकाळ दुधाचं सगळं संकलन करते आणि ते जाऊन डेअरीवर देऊन जे काही पैसे हातात मिळतात त्यांनी कुठल्याही क्षणी जेव्हा शेती संकटात येते तेव्हा हा दूध धंदा आहे जो शेतकऱ्यांना तारून नेतो. पण आजच्या परिस्थितीमध्ये जिथे दुधाला भाव मिळत नाहीये तिथे हमी भावासाठी हे सगळे भांडत आहेत. सरकारने जो GR काढला त्याच्यामध्ये 35 रुपये असा दिलेला भाव आहे आणि त्याच्यामध्ये 30 रुपये हमी भाव आणि 5 रुपयाचं अनुदान असं त्याच्यात म्हटलेलं आहे. GR निघायच्या आधीच जे पशुखाद्याचे पैसे होते ते वाढवले गेले, म्हणजे कुठेतरी देण्याचे हात आहेत पण त्याच्या आधीच काढून घेण्याचा जो एक साधारण प्रशासनाचा एक कल दिसतोय तो अतिशय दुर्दैवी इथे आहे. सगळ्यांची मागणी हीच आहे की तुम्ही 40 रुपये हमी भाव द्या, तुम्ही त्याच्यावरती अनुदान नाही दिलं तरी चालते, हक्काचा घामाचा जो कष्टाचा पैसा आहे तो त्या महिलांना द्या, तो त्या सगळ्या बांधवांना द्या, एवढंच सांगण्यासाठी हे सगळे इथे थांबलेले आहेत. अजूनही प्रशासनाकडून हवी तशी दखल आंदोलनाची घेतलेली नाही आहे. तहसीलदार येऊन गेलेले आहेत, पण जे सगळे अधिकारी वर्ग आहे किंवा जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, स्वतः दुग्ध विकास मंत्रालयाचे ते मंत्री आहेत आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्यांनी पण इथे येऊन दखल घेण्याची गरज आहे आणि आश्वासन देण्याची गरज नाहीये, अंमलबजावणीची गरज आहे. मागच्या वेळेस पण आंदोलन झालं आणि त्याच्यानंतर आश्वासनं मिळाली, पण आता तुम्ही कोणालाही विचारा की तुम्हाला अनुदान किती मिळालं, तर इथे उपस्थित 99% लोक सांगतील की आम्हाला अनुदान मिळालेलं नाहीये. त्यामुळे अशा फावल्या गोष्टी करण्याच्या ऐवजी सरकारने ठोस निर्णय घ्यावा आणि निर्णय करून अंमलबजावणी करून ह्या बांधवांना न्याय द्यावा, यासाठी सध्या आंदोलन सुरू आहे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आहेच, पण सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने खरं तर आम्ही इथे ह्या सगळ्या आंदोलनाला पाठिंबा देत आहोत. आमच्या पद्धतीने जिथे कुठे बोलणं शक्य आहे आणि या आंदोलनाला साथ देणं शक्य आहे, महिलांना साथ देणं शक्य आहे, जे बांधव इथे उपोषण करत आहेत त्यांना साथ देणं शक्य आहे, ते आम्ही देणार आहोत. एक साधं गणित आपण जर समजून घेतलं तर हे लक्षात येतं की दूध उत्पादक शेतकरी जो हमीभाव मागत आहे तो न मिळाल्यामुळे वर्षभरात होणारा तोटा किती. एका लिटर मागे जर 10 रुपयाचा जरी तोटा पकडला आणि एका घरातून सरासरी जर आपण 50 लिटर दूध जरी सरासरी म्हटलं, कमी जास्त बघा, तरी वर्षाला 2.5 ते 3 लाख रुपये हा नुकसान आहे. हे नुकसान ते कुटुंब पत्करतंय आणि त्याच्या मुआवजा किंवा त्याचा बदला म्हणून आपलं महाराष्ट्र शासन त्यांना काय देतंय, तर लेक लाडकी बहीण काय ते कुठली योजना काढली आणि लाडकी बहीण योजना, त्याच्यामध्ये 1800 रुपये का काहीतरी महिन्याला, 1500 रुपये महिन्याला देण्याचं कबूल करतंय. 1500 रुपये महिन्याला देऊन एका वर्षामध्ये जे काही एक 18,000 रुपये होतात, 18,000 रुपये कुठे आणि 2-2.5-3 लाख रुपये कुठे, हा जो तफावत आहे. म्हणूनच या महिलांची मुख्यतः मागणी आहे की अशी भीक द्यायची गरज नाही, आम्हाला हक्काचे पैसे द्या, तुमचे 18,000 तुम्हालाच राहू द्या. या गोष्टीचा खरा तर महाराष्ट्र शासनाने अगदी डोळसपणे विचार केला पाहिजे आणि ही मान्य मागणी जी आहे ती मान्य झाली पाहिजे.
आमची सरकारकडे एकच मागणी आहे का आमच्या शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये दरवाढ पाहिजे आणि खाद्याचे बाजार कमी झाले पाहिजे. आज आमचे भाऊ हे संदीप दराडे भाऊ, शुभम भाऊ, आज 5वा दिवस आहे त्यांचा उपोषणाचा आणि अजून काहीच प्रोग्रेस नाही आहे. मग यांना जर उद्या काही बरं वाईट झालं तर त्यांचं काय? आज आम्हाला ते तुमचे जे 1500 रुपये म्हणता ना तुम्ही, काही आम्ही लाडक्या बहिणी, आम्हाला नकोय तुमचे ते 1500 रुपये. शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये दरवाढ द्या, तुमचे 1500 नको आम्हाला आणि 5 रुपये टक्के अनुदान पण नको. ती 5 रुपये टक्क्याची भीक नाही पाहिजे आम्हाला. आमच्या दुधाला 40 रुपये दरवाढ पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याचा हक्क येतो, आमच्या हक्काचे पैसे द्या आम्हाला. आम्हाला तुमची भीक नकोय ती 5 रुपयाच्या अनुदानाची, 1 रुपया सुद्धा भीक नाही पाहिजे आम्हाला. आणि लाडक्या बहिणीला तुमचे लाडका भाऊ लाडका बहीण ते 1500 रुपये कशाला पाहिजे? आमचं शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये दरवाढ भेटले, आम्हाला ते 1500 पण नको आणि तुमचं 5 रुपये टक्के अनुदान पण नको. आमची एवढी मागणी सरकारने लवकरात लवकर पूर्ण करावी हीच आमची इच्छा आहे का 40 रुपये दरवाढ द्यावा आणि खाद्याचे बाजार लवकरात लवकर कमी करावा.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.